मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. पालघरमधील मनोर ते दुर्वेस येथे ट्रॅफिक जाम झालेला आहे. मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महामार्ग पोलिसांचं याकडे दुर्लक्ष आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील काँक्रिटीकरणाच्या कामामुळे रोजच्या वाहतूक कोंडीनं वाहन चालक त्रस्त झालेले आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, वाहतूक वाहतूक कोंडी झालेली आहे आणि याचा मनस्ताप आता वाहन चालकांना होताना दिसतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
हो प्रज्ञा, नक्कीच मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती आज सकाळी आठ वाजल्यापासून हे वाहतूक कोंडी सुरू आहे. मनोर ते दुर्वेस जवळपास हे दहा किलोमीटरचं अंतर आहे. या ठिकाणी मोठी ट्रॅफिक जी जाम आहे. मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर ही जी ट्रॅफिक आहे ती लागलेली आहे. गेल्या गेल्या एक वर्षापासून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाचे कॉन्क्रीटीकरण सुरू आहे. नेहमी ह्या रस्त्यावरती वाहतूक कोंडी होत असताना महामार्ग प्रशासन तसेच महामार्ग पोलीस प्रशासन देखील दुर्लक्ष करत असल्याने या ठिकाणी जे वाहन चालक आहेत त्यांना मोठा मनस्ताप त्रास सहन करावा लागत आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.